जेव्हा एक उद्योजक व्यवसाय करत असतो तेव्हा त्याने ब्रँड कसा बनवावा आणि ब्रँडनी त्याचा बिझनेस कसा वाढेल त्या
ब्रँड ही आपली ओळख आहे, आपण किंवा आपल्या संस्थेची.
पण लुकपेक्षा what is the real brand in the customer mind?
ही जागरूकता असली पाहिजे की बाबा माझ्या कस्टमरला मला कसं जपून राहायला पाहिजे. पण सप्लायपेक्षा डिमांड जास्ती असतो ना, नेहमी हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. सप्लायपेक्षा जेव्हा डिमांड जास्ती असतो ना, म्हणजे आपण ज्या वस्तूला विकत घ्यायचा प्रयत्न करतोय that is a solid reliable brand.
जर आपण ब्रँड चांगला बिल्ड केला तर आपले ॲसेट्स आहेत, आपला बिझनेस आहेच, पण how will the brand add more value आपल्या व्हॅल्युएशनमध्ये कंपनीच्या?
जर तुम्ही व्हॅल्युएशन क्रिएट करत गेलात तर तुम्हाला भरपूर फायदा मिळू शकतो भविष्यामध्ये. आणि what is valuation? Valuation is nothing but the value put to your brand.
नमस्कार. उद्योग यश ह्या पॉडकास्ट सिरीजमध्ये आपण मराठी उद्योजकांना जे रोजच्या त्यांच्या बिझनेस चॅलेंजेसमध्ये जे प्रॉब्लेम्स येतात त्याच्यावर आपण वेगवेगळे विषय घेऊन त्याच्यावर आपण बोलतो. मागे आपण बोललो मानसिकता ह्या विषयावर, आज आपण बोलणार आहोत ब्रँडिंग ह्या विषयावर. जेव्हा एक उद्योजक व्यवसाय करत असतो तेव्हा त्याने ब्रँड कसा बनवावा आणि ब्रँडनी त्याचा बिझनेस कसा वाढेल त्याच्यावर आपण आज बोलणार आहोत आपले आजचे गेस्ट Agnelorajesh Athaide यांच्याबरोबर. सर, प्रत्येक उद्योजकाला वाटतं की माझा एक ब्रँड असायला हवा आणि तो ब्रँड बनवण्यासाठी त्याला खूप वेगवेगळ्या प्रकारच्या स्ट्रॅटेजीज बनवाव्या लागतात. पण छोट्या उद्योजकापासून ते मोठ्या मोठ्या ब्रँडपर्यंत ब्रँडचं महत्त्व काय बेसिकली आणि ब्रँड कशाला म्हणतात?
ब्रँड म्हणजे असं असतं की ब्रँड म्हणजे एका व्यक्तीला जर आपण ब्रँड म्हणालो तर त्या व्यक्तीबद्दलचं चरित्र, जर एका संस्थेचं नाव म्हणालो तर त्या संस्थेचं चरित्र. आणि हे चरित्र कसं बनतं? जसा समोरच्या व्यक्तीला त्या व्यक्तीबद्दल किंवा त्या संस्थेबद्दल अनुभव येतो तशा प्रकारचं चरित्र त्या व्यक्तीच्या मनामध्ये आखला जातो. आता ते एक व्यक्ती असू शकते किंवा अनेक व्यक्ती असू शकतात. तर brand is your description in the mind of your market, in the mind of your customer. Strategically ते कसं असावं हे तुमच्या वागणुकीवर अवलंबून आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल, मी माझ्या व्यवसायाच्या मार्फत माझ्या कस्टमर्स बरोबर कसा वागतो त्या पद्धतीने माझं ब्रँड त्यांच्या मनामध्ये आखलं जाईल. जर मी टाटा हे नाव घेतलं तर अचानक त्या कंपनीबद्दलचे भावना आपल्या मनामध्ये जागृत होते, इमोशन्स. लाईक टाटा म्हणजे ट्रस्ट, टाटा म्हणजे रिलायबिलिटी, टाटा म्हणजे हायरार्की, टाटा म्हणजे हिस्ट्री. तर आपण आपल्या ब्रँडला कशा पद्धतीने लोकांच्या मनामध्ये आखलं पाहिजे याचा जर आपण विचार केला It will make a lot of difference. तर ब्रँड ही आपली ओळख आहे आपण किंवा आपल्या संस्थेची.
हं.
जेव्हा उद्योजक छोटा असतो तेव्हा तो त्याच्या कंपनीच्या ब्रँडपेक्षा मोठा असतो.
हं.
जेव्हा ब्रँड मोठं होतं तेव्हा the brand becomes bigger than the personality. आणि तो आपला हेतू असला पाहिजे की आपल्या संस्थेचं जे नाव आहे, जे आपल्या नंतर पण असणार आहे, ते जास्ती आपण मोठं कसं करता येईल त्याच्यातर्फे आपल्याला विचार करावा लागतो. आणि ते करण्यासाठी आपली वचनपूर्तता झाली पाहिजे.
हं.
एक ट्रान्झॅक्शन जे असतं ना बिझनेसमध्ये, ते ट्रान्झॅक्शन म्हणजे एक वचन असतं.
हं.
तुम्ही माझ्याकडे एक प्रोडक्ट जर विकत घेतलं किंवा तुम्ही माझ्याकडे एक सर्व्हिस विकत घेतली, तर मी तुम्हाला एक वचन दिले की मी तुमचा असा असा हा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आणि त्या पद्धतीने ते घडलं पाहिजे.
हं.
जर तसं झालं तर ऑटोमॅटिकली तुम्ही तुमच्याबद्दल किंवा तुमच्या संस्थेबद्दल समोरच्या कस्टमरच्या मनामध्ये तुम्ही एक ब्रँड तयार करत आहात, रिलायबिलिटीचा, वचनपूर्तीचा, आफ्टर सेल्स सर्व्हिसचा वगैरे वगैरे.
हं.
तर ब्रँड is critically important.
हं.
आणि तुमची जी व्हॅल्यू आहे ही तुमच्या ब्रँडशी निगडीत आहे.
हं.
तुमचा ब्रँड जेवढा स्ट्रॉंग असेल ना, तेवढी तुम्हाला जास्ती व्हॅल्यू मिळेल. जास्ती व्हॅल्यू मिळणं म्हणजे तुम्हाला जास्ती प्रॉफिट मिळेल असं नसतं.
हं.
जास्ती व्हॅल्यू मिळणं म्हणजे तुम्ही जास्ती चांगली सर्व्हिस देऊ शकता.
हं.
कारण जर तुमचं प्रॉफिट मार्जिन चांगलं असलं तरच तुम्ही चांगली सर्व्हिस देऊ शकता. तर it is not profit which is take home, but it is profit which can be reinvested in the business to make the brand stronger. हा फरक आपल्याला समजता आला पाहिजे.
ग्रेट. बरेच छोटे उद्योजक असतात ना, त्यांना वाटतं की मला ब्रँडेड प्रोडक्ट्स बरोबर कॉम्पीट करायचं आहे किंवा माझ्या प्रोडक्ट्सला किंवा सर्व्हिसला पण लोकांनी ब्रँड म्हणून बघायला हवं. पण त्यांच्या डोक्यात अशी कल्पना असते की आपण एक चांगला लोगो बनवला किंवा ब्रोशर बनवलं किंवा चांगलं डिझाईन्स बनवल्या चांगल्या किंवा आपलं एक स्टँडर्डायझेशन असं लोगो वगैरे बनवलं तर आपला ब्रँड क्रिएट होतो. म्हणजे लुकवर ते जास्त जातात. पण लुकपेक्षा what is the real brand in the customer mind? म्हणजे जो ग्राहक असतो त्याच्या डोक्यामध्ये किंवा त्याच्या माइंडसेटमध्ये आपण काय इमेज क्रिएट करायला हवी ॲज अ ब्रँड म्हणून?
तुमचा व्यवहार, जेव्हा तुम्ही एक ट्रान्झॅक्शन करता तर ट्रान्झॅक्शन झाल्यानंतरचा तुमचा तुमच्या कस्टमरबद्दल, तुमचा तुमच्या कस्टमर बरोबर झालेला जो व्यवहार असतो ना, त्याच्यावर तुमचा ब्रँड तयार होतो, म्हणजे मजबूत होतो किंवा कमजोर होतो.
हं. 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 हं.
चांगला लोगो असणं, चांगलं व्हिजिटिंग कार्ड असणं, चांगलं ऑफिस असणं, चांगली प्रोडक्टची पॅकेजिंग असणं, ह्या सगळ्या गोष्टी कंपल्सरी आहेत, म्हणजे ते सगळेच देत आहेत.
हं. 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 हं.
पण तुमचा जो व्यवहार असतो ना, त्याला सर्वात जास्ती महत्त्व असतो. व्यवहार झाल्यानंतरचा कस्टमरचा तुमच्याबद्दलचा जो अनुभव असतो ना, ते फार महत्त्वाचं आहे.
हं.
मी एखादी टीव्ही घेतली आणि त्याच्यानंतर मला आफ्टर सेल सर्व्हिसमध्ये त्रास झाला तर मी तो ब्रँड कधीच रेकमेंड नाही करणार.
हं.
आणि तो ब्रँड मला जर दिसला तर माझ्या मनामध्ये निगेटिव्ह इमोशन्स उत्पन्न होतील त्या ब्रँडतर्फे.
करेक्ट.
तर तसं न होता तुम्हाला ही जागरूकता असली पाहिजे की बाबा माझ्या कस्टमरला मला कसं जपून राहायला पाहिजे, आणि तो आफ्टर सेल सर्व्हिसमध्ये घडतो.
हं. हं.
ब्रँड खरोखर जर आपण बघायला गेलो ना, तर एकतर ट्रान्झॅक्शन करताना जर तुम्हाला जो कम्फर्ट मिळतो, जे तुम्हाला ॲमेझॉनवर मिळतं किंवा अनेक वेबसाईट्सवर मिळतं, म्हणजे the transaction is so smooth की तुम्ही ॲडिक्ट होऊन जाता त्या प्लॅटफॉर्म बरोबर.
हं.
त्याच प्रकारे प्रोडक्ट घेतल्यानंतर प्रोडक्ट वापरताना जर तुम्हाला काय त्रास झाला आणि जर तुम्ही सर्व्हिससाठी अवलंबून राहिलात त्या ब्रँडच्या बॅक ऑफिसवर आणि जर त्यांनी तुम्हाला चांगली सर्व्हिस दिली तर तुम्ही परत घायल होता आणि तुम्ही त्या ब्रँडच्या निगडीत जीवन जगता. म्हणजे त्या ब्रँडनी बनवलेले प्रत्येक प्रोडक्ट तुम्ही विकत घेणार. फॉर एक्झाम्पल ॲपल, म्हणजे can you imagine, पूर्ण दुनिया ॲपल त्यांना एक दिवस भिकारी बनवते. जेव्हा ते नवीन प्रोडक्ट लॉन्च करतात ना, श्रीमंत लोक 24 तास त्यांच्या लाईनमध्ये उभे राहतात, जसे की त्या लोकांनी नोकरीचं ऍप्लिकेशन केलेलं आहे.
लाईन लावून. <laughs> करेक्ट.
तर त्या ब्रँडची मजबूती तुम्ही विचार करू शकता केवढी आहे. आता जेव्हा म्हाडा लॉटरी काढते तेव्हा त्या लॉटरीला अप्लिकेशन किती असतात? म्हणजे जर 1000 घरं असतात तर 25 लाख 50 लाख लोक अप्लाय करतात.
लाखोमध्ये.
तर ते काय आहे? सरकारचं ब्रँड. सरकार देते म्हणजे टायटलचा प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, क्वालिटी पुढे मागे असते पण प्राइसिंग पण तशी असते. आता ती क्वालिटी पण सुधारलेली आहे. म्हणजे आज म्हाडाची quality is as good as a private डेव्हलपरची quality.
Affordable is a brand. Absolute.
आणि सर्वप्रथम म्हणजे त्यांना क्लिअर टायटल सामग्री तरी मिळते, क्लिअर टायटल प्रॉपर्टी वास्तू तरी मिळते. तर that is nothing but a brand. जिथे पण सप्लायपेक्षा डिमांड जास्ती असतो ना, नेहमी हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, सप्लायपेक्षा जेव्हा डिमांड जास्ती असतो ना, म्हणजे आपण ज्या वस्तूला विकत घ्यायचा प्रयत्न करतोय that is a solid reliable brand. असे उदाहरण जर आपण समजायला लागलो ना तर आपल्याला समजेल की आपल्याला तसं होण्यासाठी काय करावं लागतं.
क्या बात!
एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जर तुम्ही गेलात, तुम्हाला गॅरंटी आहे की जर मी बुकिंग नाही केली ना तर मला तिकडे एंट्री नाहीच मिळणार. तर ते ब्रँड तुमच्या मनामध्ये तयार झालेले, पण ते ब्रँड बनण्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं? तुम्हाला चांगले प्रोडक्ट द्यावे लागतात, चांगली सर्व्हिस द्यावी लागते, चांगला अँबियन्स द्यावं लागतं, चांगला लोकेशनवर असणं गरजेचं असतं, चांगले प्राइस पॉईंट द्यावे लागतात. त्याच्यानंतर तुम्ही त्या प्रकारचं डिमांड क्रिएट करू शकता.
करेक्ट.
सांते स्पा कुझिन नावाचे मी रेस्टॉरंट चालवतो, तर मला एक्झॅक्टली माहिती आहे की तुम्हाला सर्व्हिस सेक्टरमध्ये ब्रँड बनण्यासाठी काय काय करावं लागतं. आणि कस्टमर शेवटी हा खरोखर सर्वप्रथम असतो, त्याच्या पैशावर आपण जगतो. म्हणजे तुमच्या बिझनेसमध्ये जर मी कस्टमर असलो तर मी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे.
करेक्ट.
माझ्या बिझनेसमध्ये तुम्ही जर कस्टमर असला तर माझ्यासाठी तुम्ही अत्यंत महत्त्वाचे आहेत. म्हणजे रिलेशनशिप मॅनेजमेंट हे तुम्ही एका चांगला ब्रँड बनवण्यासाठी घडवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही त्या रिलेशनशिप मॅनेजमेंटमध्ये MBA केला पाहिजे. मी याच्या पलीकडे जाऊन सांगतो की आपण जर व्यावसायिक असलो तर we are all in the business of hospitality. मी जर डेव्हलपर जरी असलो तरी I am in the business of hospitality. Hospitality म्हणजे कसं, चेहऱ्यावर नेहमी स्माईल असणं, सर्व्हिस देणं, आफ्टर सेल सर्व्हिस करणं, तुमच्या गरजा समजून घेणं, त्याचा तुम्हाला समाधान करून देणं, या सगळ्या रिलेशनशिप मॅनेजमेंटचा एक भाग आहे. म्हणजे whether you are into product or whether you are into service, customer relationship is critically important. आणि तुमच्या कस्टमर रिलेशनशिपच्या क्वालिटीवर अवलंबून असतो तुमच्या ब्रँडची ताकद.
तर हे समजणं फार अत्यंत महत्वाचं आहे.
ग्रेट. सर, एकदा एक उद्योजक माझ्याकडे आला आणि त्यांनी मला त्याचं ब्रोशर दाखवलं आणि त्यांनी म्हणाले की मी आता सगळं माझं रिब्रँडिंग केलेलं आहे आणि मी आता माझं प्रोडक्ट ब्रँड म्हणून मार्केटमध्ये आणतोय. आणि त्याच्यानंतर मी त्याच्या वेबसाईटवर गेलो तर त्याची वेबसाईट बंद होती. नंतर मी त्याच्या रिसेप्शनला कॉल करण्यासाठी कॉल केला तर तो नंबर अस्तित्वात नव्हता. So these are called touch points. म्हणजे लोक बऱ्याचदा खूप चांगलं मार्केटिंग करतात, तो ब्रँड सगळ्यांना दिसतो, पण त्याच्या मागे जे टच पॉईंट आहेत, जसं तुम्ही म्हणाला बॅक ऑफिस असेल, कस्टमर सपोर्ट असेल किंवा त्याची वेबसाईट असेल किंवा त्याचं पॅकेजिंग असेल. So those touch points are also very important प्रत्येक ब्रँडच्या. तर त्या टच पॉईंट्सवर बारीक बारीक कुठे काम करायला लागेल? म्हणजे suppose you are into restaurant business, तर तुमच्याकडे काय काय टच पॉईंट आहेत की जिथे कस्टमर तुमच्या ब्रँडबद्दल परत, जसं तुम्ही म्हणालात, घायल होतो, फिदा होतो परत परत. So what are the touch points in every?
Multiple touch points असतात प्रत्येक बिझनेसचे.
हो.
फॉर एक्झाम्पल, रेस्टॉरंटच्या बिझनेसमधले सगळ्यात अगोदरचे टच पॉईंट असतात तुमचं कम्युनिकेशन, ब्रँड कम्युनिकेशन, जे सोशल मीडियावर किंवा न्यूज प्रिंटमध्ये किंवा एक्सटर्नल ॲक्टिव्हिटीजमध्ये जर तुमचा ब्रँड दिसला तर तुम्ही त्याच्यामध्ये काय सहभागी झालात त्याच्यावर अवलंबून असतं. परंतु तुम्ही पहिला कॉल केला रेस्टॉरंटला बुकिंग करण्यासाठी तर तो तुमचा अनुभव कसा असतो, तिकडनं तुमचं ब्रँड व्हायला सुरू होतं, बनायला सुरू होतं की तुम्ही कसे हँडल केले जातात, तुमचं कोऑर्डिनेशन किती चांगल्या पद्धतीने होतं. तुमचा कॉल झाल्यानंतर तुम्हाला एक व्हॉट्सॲप येतो, त्याच्यावर तुम्हाला गाईडलाईन्स दिल्या जातात. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही रेस्टॉरंटला येतात आणि अगोदर रेस्टॉरंट भरलेला असतो तर ते तुमच्याबरोबर जी होस्टेस असते ती तुमच्याबरोबर कशी वागते, तुमच्या वेटिंग पिरियडला ती कशी हँडल करते, त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या सीटवर कसं घेऊन गेलं जात, कसं घेऊन गेलं जातं, even valet, म्हणजे तुम्ही गाडीची चावी दिल्यानंतर तो व्हॅले तुमच्याबरोबर कसा बिहेव करतो, तुम्ही टेबलावर बसल्यानंतर पहिल्या ऍक्शन्स काय होतात, पाणी किती लवकर येतं, तुमच्या टेबलचं हायजीन किती वेळ मेंटेन केलं जातं, ते तुम्ही तुमच्या नजरेने पाहता.
इव्हन the valet, even the
ऑर्डर कसं घेतलं जातं, किती लवकर जेवण आलं, किती लवकर जेवण तुमच्या टेबलावर येतं, त्याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला कसं दिलं जातं, मेन्यू तुम्हाला कसं एक्सप्लेन केला जातो, रेकमेंडेशन्स कसे दिले जातात, या सगळ्या गोष्टी तुमच्या टच पॉईंट्स आहेत. पण
To the extent of bathroom पर्यंत, वॉशरूम पर्यंत.
इन्क्लुडिंग the washroom, म्हणजे रिपीटेडली आमच्या रेस्टॉरंटमध्ये रिपीटेडली दर 15 मिनिटाला जी हाऊसकीपिंगची टीम असते ते परत परत जाऊन त्या वॉशरूमला चेक करते.
या.
सांतेस पाक कुझिनचं ते वैशिष्ट्य आहे.
हो.
हायजीन मेंटेन करणं फार गरजेचं आहे, because भरपूर लोक असे म्हणतात that the quality of your washrooms in the restaurant defines the quality of your restaurant brand.
Yes. Brand. Correct.
तर एवढ्या बारीक सारीक गोष्टी असतात आणि ही तर सिम्फनी आहे, म्हणजे ही तर तुम्हाला नजरेसमोर दिसते, पण त्याच्या कोलॅबरेटिंग कामं असतात किचनमध्ये, ज्या पडद्यामागच्या गोष्टी असतात. तर तुमचं किचन किती चांगलं ठेवलं जातं, तिकडची क्लीनलीनेस, तिकडची एफिशियन्सी, तिकडची असेंब्ली लाईन, तिकडचे स्टोरेज सिस्टम्स, या सगळ्या गोष्टींचं जर तुम्ही एकत्र समावेश केला तर that is called a brand experience.
Correct.
आणि हा ब्रँड एक्सपिरियन्स तुम्ही रेग्युलरली मॉनिटर केला पाहिजे. Brand experience cannot be automated, it has to be monitored every single minute of doing business. आपण असं म्हणू नाही शकत आता चला सगळं सेट झालंय.
आता सगळं व्यवस्थित चाललंय. नाही, you have to be alert every single moment. It is as important as तुमचं जे अलर्टनेस एका फ्लाईटच्या टेक ऑफला असतं पायलटसाठी, तेवढंच अलर्टनेस त्या फ्लाईटच्या लँडिंगसाठी असतं. आणि प्रत्येक टेक ऑफला आणि प्रत्येक लँडिंगला तुम्हाला तेवढंच अलर्ट राहावं लागतं. आता सांगू शकत नाही, मागच्या 10 फ्लाईट्स मी व्यवस्थित टेक ऑफ केलं आणि व्यवस्थित लँड केलं, आता बिंदास डोळे बंद करा, ऑटोमॅटिक सगळं होऊन जाईल.
करेक्ट.
नाही, every business takes off every minute and lands every minute.
नाही.
You have to be conscious, you have to be aware, you have to be alive आणि you have to be responsible. या गोष्टी बाळगणं फार गरजेचं आहे. तर प्रत्येक बिझनेसचे आपले आपले टच पॉईंट्स आहेत.
येस.
तुमचा जो बिझनेस असेल ना, त्या बिझनेसमध्ये तुमचे टच पॉईंट्स काय आहेत हे लिहून घ्या. आणि हे टच पॉईंट्स 6 ते 8 ते 10 सिंगल डिजिटमध्ये असतात, मॅक्झिमम 9 टच पॉईंट्स असतात.
बरोबर.
तर त्या टच पॉईंट्सना मॉनिटर करणं आणि त्यांना मेंटेन करणं फार सोपं आहे, provided you write it down on a paper आणि make it aware to every team member की हे आपले टच पॉईंट्स आहेत, इथे आपल्याला चुकता कामा नाही.
करेक्ट.
कुठचाही उद्योजक जाणून बुजून चुका करत नाही, तो ऑर्गनाइज नसला की चुका होतात. जर तुम्ही हे ऑर्गनाइज करून घेतलं तर तुम्ही कधीच चुकणार नाही आणि in return you will keep making a very very powerful brand.
क्या बात है! सो मी एकदा ऐकलं होतं सर, की एक मोठी एअरलाईन कंपनी आहे आणि त्यांचा जो ब्रँड आहे ना, तो ब्रँड इतका फेमस होता की तो बँकेकडे त्यांनी मॉर्गेज ठेवला आणि त्याच्या अगेन्स्ट त्यांना लोन मिळालं होतं. सो आत्ताच्या व्हॅल्युएशनच्या जगामध्ये सुद्धा जर आपण ब्रँड चांगला बिल्ड केला तर आपले ॲसेट्स आहेत, आपला बिझनेस आहेच, पण how will the brand add more value आपल्या व्हॅल्युएशनमध्ये कंपनीच्या?
एक ॲक्च्युअल उदाहरण सांगतो, कंपनीचं नाव न घेता सांगतो आणि ही घडलेली गोष्ट आहे, तुम्ही गुगल करू शकता माझ्या वर्ड्सना मॅच करून, की एका जॅपनीज कंपनीला एका इंडियन कंपनीला विकत घ्यायचं होतं आणि ते आले आणि त्यांनी त्यांना 2200 कोटीचं व्हॅल्युएशन दिलं.
हं. हं, हं. हं.
12-15 वर्ष अगोदरची गोष्ट आहे. त्याच्यात हा डील घडवणारा व्यक्ती जो होता, जे लॉ फर्म होतं, ते एक मराठीच होते.
हं.
तर हे कंपनी एवढे हुशार होते, यांनी सांगितलं ठीक आहे आम्ही तुम्हाला कळवतो, 2200 कोटीचं व्हॅल्युएशन दिलं. तर ह्या कंपनीला समजलं की त्यांना त्या ब्रँडमध्ये इंटरेस्ट आहे, त्या ब्रँडच्या मागच्या रिअल एस्टेट्समध्ये विशेष इंटरेस्ट नाही.
हं.
तर ह्या कंपनीने 2 वर्षाची कालावधी घेतली. त्या 2 वर्षामध्ये त्या कंपनीने त्यांचे सगळे रिअल एस्टेट विकून टाकले.
हं, हं.
त्या रिअल एस्टेट त्यांना 2000 कोटी मिळाले आणि 2 वर्षांनंतर त्यांनी ती कंपनी ब्रँड, त्या ब्रँडला 2200 कोटीला विकली.
हो.
म्हणजे ज्या गोष्टीला त्यांना 2200 कोटी मिळणार होते त्याचे त्यांना 4200 कोटी मिळाले. तर इंटेलिजन्स ऑफ the entrepreneur पहिली गोष्ट.
हं.
दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये आपल्याला ब्रँडचं व्हॅल्यू समजते.
हं.
आता it was a public company, म्हणजे it was a FMCG company.
हं.
तर त्याच्यामध्ये तुमची डिस्ट्रीब्युशन महत्वाची होती, तुमचा कस्टमर बेस महत्वाचा होता वगैरे वगैरे.
हं. हं.
पण तुमच्या डिस्ट्रीब्युशनला तुम्ही विकू शकत नव्हतात.
ते तुम्ही ब्रँडच्या सकटच देऊ शकता.
करेक्ट.
पण जे रिअल एस्टेट आहे, या कंपनीला समजलं की मी माझं रिअल एस्टेट माझ्या ब्रँडपासून सेपरेट करू शकतो आणि तरी सुद्धा माझ्या ब्रँडला ती किंमत मिळू शकते, तर त्यांनी तसं केलं. तर हा एक लेसन, हा एक धडा आहे की तुमचं ब्रँड किती महत्वाचं आहे. आणि ते ब्रँड म्हणजे काय होतं, त्यांनी काय विकलं? त्यांची डिस्ट्रीब्युशन सिस्टम विकली, त्यांचा कस्टमर बेस विकला आणि त्या भरपूर कस्टमर बेसच्या मनातल्या भावना विकल्या.
हं, हं.
कारण त्या कस्टमर्सना त्या ब्रँडवर ट्रस्ट होतं, तर त्या ट्रस्टची त्यांना किंमत मिळाली आणि ती ट्रस्ट त्या संस्थेने विकायच्या अगोदर 30 ते 40 वर्ष लागले ते ट्रस्ट कमवण्यासाठी.
हं.
जेव्हा आपण व्यवसाय करतो ना, तर आपलं जे प्रॉफिट आहे ते फक्त ऑपरेटिंग प्रॉफिट नसतं. ऑपरेटिंग प्रॉफिट म्हणजे काय?
हं.
100 रुपयाचं मी खर्च बाळगतो महिन्याला आणि 150 रुपयाची जर मी इन्कम केली तर मला 150 वजा 100, 50 रुपयाचा प्रॉफिट मिळाला.
हं. हं.
प्रत्येक उद्योजकांनी फक्त प्रॉफिटसाठी काम न करता, प्रॉफिट झालाच पाहिजे नाहीतर तुम्ही टिकणार नाही, पण फक्त प्रॉफिटचा विचार न करता जर तुम्ही व्हॅल्युएशन क्रिएट करत गेलात तर तुम्हाला भरपूर फायदा मिळू शकतो भविष्यामध्ये.
हं. हं.
आणि what is valuation? Valuation is nothing but the value put to your brand.
हं.
तर आपल्याला व्हॅल्युएशन कमवणं गरजेचं आहे आणि valuation is nothing but the value of your brand.
हं.
तर ऑपरेटिंग प्रॉफिट दर महिन्याला कमवा किंवा रोज कमवा आणि व्हॅल्युएशन जेव्हा पण तुम्हाला स्टेक विकायचा असेल किंवा संस्था विकायची असेल त्यावेळेला जे तुम्हाला व्हॅल्यू मिळेल, that value is nothing but the किंमत of your brand which you have earn over a period of years.
हं.
त्याला भरपूर कालावधी लागतो तो विश्वास जिंकण्यासाठी, ते मार्केट क्रिएट करण्यासाठी. एक आपल्याला नेहमी लक्षात ठेवावं लागतं, तुम्ही एक प्रोडक्ट क्रिएट करता आणि त्याच्यानंतर त्या प्रोडक्टसाठी तुम्हाला एक मार्केट क्रिएट करावं लागतं. Market creation is nothing but branding.
क्या बात है! सो मला वाटतं सर असेच आपण वेगवेगळे विषय घेऊन येऊया. पुढे आपण आणखीन 2-3 पॉडकास्ट शूट करतोय, ज्याच्यामध्ये कस्टमर सायकोलॉजी आणि मर्जर अँड ॲक्विझिशन ह्याच्यावर आपण पुढच्या भागामध्ये बोलूया.
नक्की.
Thank you.